नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. pithori amavasya हा श्रावणातला शेवटचा सण. त्याला सर्जा राजाचा सण म्हणजेच पोळा म्हटलं जातं. हा सण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा महत्त्वाचा सण आहे. या दिवशी बैलांचा थाट असतो. त्यांच्याकडून कोणत्याच प्रकारची कामं करून घेतली जात नाही. या दिवशी आपला बैल सगळ्यात जास्त उठून दिसावा म्हणून शेतकरी आपल्या ऐपतीप्रमाणे बैलांसाठी शृंगार खरेदी करतात. पोळ्याच्या दिवशी सकाळी सर्वप्रथम बैलांना नदी किंवा तळ्याच्या काठी नेऊन आंघोळ घातली जाते. त्यांना शाल झरींनी सजवलं जातं. त्यांच्या शिंगांना रंगवलं जातं. गळ्यात हार, डोक्याला बाशिंग, पायात चांदीचे तोडे, नवी वेसण, नवे कासार घातले जातात. शेतकऱ्यांची बायको बैलाची पूजा करते. या दिवशी घराघरामध्ये पुरणपोळी, करंजी व पाच भाज्यांची भाजी केली जाते. आपल्या मुलाच्या दीर्घायुष्यासाठी पिठोरी अमावास्येचे व्रत माता करतात. सायंकाळी आठ कलशावर आठ मातृका ठेवून त्यांची आणि चौसष्ट योगिनींची पूजा करतात. आपले सौभाग्य आणि विशेषतः मुलांसाठी आयुरारोग्य, सुखसंपत्ती वगैरे मागून त्यांच्यासाठी प्रार्थना करतात.